बघा रे, Past Perfect Continuous tense, ठीक आहे. समजायला थोडा कठीण आहे, मी प्रामाणिकपणे सांगेन, परंतु जर तुम्ही व्यवस्थित समजून घेतलं तर एकदम सोपं होऊन जाईल तुम्हाला. ठीक आहे, त्यामुळे नीट लक्ष द्या. Past Perfect Continuous tense याला मराठीत म्हणतात पूर्ण चालू भूतकाळ. काय म्हणतात? पूर्ण चालू भूतकाळ. परफेक्ट म्हणजे पूर्ण, कंटिन्युअस म्हणजे चालू. त्याच्यामुळे Past Perfect Continuous tense म्हणजे पूर्ण चालू भूतकाळ. आता बघा, हा परफेक्ट आहे, पास्ट परफेक्ट आहे, म्हणून काय येणार? हॅड येणार. आणि कंटिन्युअस आहे म्हणून वर्बला काय लागणार? ING लागणार. म्हणजे हॅड पण येणार आणि वर्बला ING लागणार. परंतु परफेक्ट कंटिन्युअसमध्ये एक वर्ड येतो बीन, BEEN. ठीक आहे, म्हणून याच्यामध्ये काय येतो बघा, हॅड येतो, हॅडनंतर बीन येतो आणि कंटिन्युअस आहे म्हणून व्हर्बला ING लागलेलं असतं. म्हणजे तुम्हाला ज्या वाक्यामध्ये हॅड बीन आणि व्हर्बला ING लागलेलं दिसेल तो वाक्य डोळे झाकून काय असणार? Past Perfect Continuous tense असणार, आहे की नाही? हॅड आहे म्हणजे पास्ट परफेक्ट आहे आणि व्हर्बला ING आहे म्हणजे कंटिन्युअस आहे. आता आपण याचे एक्झाम्पल्स बघूया. पहिला बघा, He had been trying for 2 days. He had been trying for 2 days. आता या ठिकाणी बघा, ओळखणं खूप सोपं आहे तुम्हाला. हॅड बीन आहे आणि ट्रायला ING लागलेला आहे वर्बला. मग कोणता टेन्स होणार? हॅड असल्यामुळे पास्ट परफेक्ट आणि ING लागल्यामुळे कंटिन्युअस. मग कोणता टेन्स आहे हा? Past Perfect Continuous tense आहे. ठीक आहे, आता याचा अर्थ बघा काय होणार? He had been trying for 2 days. ठीक आहे, तर बघा, have bin, has been किंवा हॅड बीन याचा अर्थ होतो की करत आलेला. ठीक आहे, एखादी क्रिया काय काही कालावधीपासून करत आलेली आहे. ठीक आहे, त्यावेळेस काय वापरलं जातं? Have been, has been, had been. ठीक आहे, have bin आणि हॅज बीन हे प्रेझेंटमध्ये वापरले जातात, प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्समध्ये. म्हणून आपण काय म्हणू की ती क्रिया करत आलेली आहे, आहे की नाही, प्रेझेंट असल्यामुळं. परंतु हॅड बीन वापरलं तर काय म्हणू की एखादी क्रिया करत आलेली होती, आहे की नाही? पास्टचा आहे ना हा हॅड, आहे की नाही? हॅड बीन वापरल्यामुळे आपण काय म्हणू की एखादी व्यक्ती एखादी क्रिया करत आलेली होती काही कालावधीसाठी. तर बघा काय करत आलेली होती? ट्राईंग. ट्राईंग म्हणजे काय? प्रयत्न करणे. म्हणजे he had been trying म्हणजे काय? तो प्रयत्न करत आलेला होता. फॉर 2 डेज म्हणजे काय? 2 दिवसाकरिता, आहे की नाही? फॉर म्हणजे करिता किंवा साठी, फॉर 2 डेज 2 दिवसाकरिता म्हणजे काय? तो 2 दिवसाकरिता प्रयत्न करत आलेला होता. तर याचंच सरळ मराठीमध्ये काय होईल? आपण काय म्हणतो मराठी बोलीभाषेमध्ये की तो 2 दिवसांपासून प्रयत्न करत आलेला होता. तो 2 दिवसांपासून, आहे की नाही? आपण बघितलं ना की हॅड बीन आहे म्हणजे एखादी क्रिया काय एखादी व्यक्ती करत आलेली होती, एखादा माणूस ती क्रिया करत आलेला होता, आहे की नाही? मग फॉर 2 डेज म्हणजे काय? 2 दिवसापासून करत आलेला होता. दुसरं बघा, Your son had not been coming to school since August. आता या ठिकाणी बघा, हॅड आहे आणि बीन आहे आणि व्हर्बला ING लागलेला आहे. मग हा कोणता टेन्स आहे? हॅड आहे म्हणजे पास्ट परफेक्ट आहे, ING लागलेला आहे व्हर्बला, कमला, म्हणजे हा कोणता टेन्स आहे? कंटिन्युअस आहे. म्हणजे हा कोणता आहे? Past perfect continuous tense आहे. एवढं सिम्पल आहे ओळखणं, खूपच सोपं आहे, आहे की नाही? हॅड असेल, बीन असेल आणि व्हर्बला ING लागलेलं असेल. ठीक आहे. आता याचा अर्थ बघा, Your son had not been coming. आताच आपण बघितलं, हॅड बीन म्हणजे काय? एखादी व्यक्ती एखादी क्रिया करत आलेली होती काही कालावधीसाठी, आहे की नाही? तर हॅड not been coming म्हणजे काय? हॅड बीन कमिंग जर असता तर काय झालं असतं की येत आलेला होता. कुठे? टू स्कूल म्हणजे शाळेमध्ये, आहे की नाही? Your son had असं जर असतं की your son had been coming to school म्हणजे काय? तुमचा मुलगा शाळेत येत आलेला होता किंवा येत होता, आहे की नाही? सिन्स ऑगस्ट, कधीपासून? सिन्स म्हणजे पासून, आहे की नाही? सिन्स म्हणजे काय? पासून. कधीपासून? ऑगस्टपासून. मग याचं मराठीमध्ये काय होईल? सरळ मराठीमध्ये की तुमचा मुलगा ऑगस्टपासून शाळेमध्ये येत आलेला होता असं झालं असतं. परंतु इथं नॉट आहे म्हणून काय होणार की तुमचा मुलगा ऑगस्टपासून शाळेत येत आलेला नव्हता, येत आलेला नव्हता. किंवा सरळ मराठीत काय होईल की तुमचा मुलगा ऑगस्टपासून शाळेत येत नव्हता, आहे की नाही? परंतु आता तुम्ही म्हणाल की सर, येत नव्हता, मग हा कंटिन्युअस नाही होणार का? बघा, कंटिन्युअसमध्ये आणि परफेक्ट कंटिन्युअसमध्ये फरक हा असतो की कंटिन्युअस टेन्समध्ये त्या क्षणाची क्रिया दाखवली जाते, त्या क्षणाला ती क्रिया चालू असते. आणि परफेक्ट कंटिन्युअसमध्ये काय असतं? काही कालावधीपासून ती क्रिया चालू असते. जसं की मी असं म्हटलं की I was writing book. I was writing book म्हणजे काय? मी पुस्तक लिहित होतो. म्हणजे त्या क्षणाची गोष्ट होत आहे की मी त्या क्षणाला पुस्तक लिहित होतो. परंतु मी जर असं म्हटलं की I had been writing book, ते एका क्षणाची गोष्ट नाही होत आहे. I had been writing book म्हणजे काय? मी पुस्तक लिहित आलेलो होतो किंवा मी काही कालावधीसाठी पुस्तक लिहित होतो. म्हणजे तर तुम्हाला जर असं म्हणायचं असेल की मी 5 वर्षापासून ते पुस्तक लिहित होतो, तुम्ही असं नाही म्हणणार I was writing book for 5 years, असं नाही म्हणणार. काय म्हणणार तुम्ही? I had been writing book for 5 years. तर मी 5 वर्ष ते पुस्तक लिहित होतो, आहे की नाही? समजत आहे फरक तुम्हाला? कंटिन्युअस म्हणजे त्या क्षणाला ती क्रिया चालू होती आणि परफेक्ट कंटिन्युअस म्हणजे काय? काही कालावधीपासून ती क्रिया चालू घडून येत होती. तिसऱ्या एक्झाम्पलमध्ये बघा, सांगतो, अजून तुम्हाला फरक क्लिअर होईल. आता इथे बघा, I had been working on that project. समजा हा जर असा असता I was working on the project, तर काय? मी त्या प्रकल्पावर काम करत होतो. म्हणजे काय? त्या क्षणाची गोष्ट होत आहे, एका क्षणाची गोष्ट होत आहे की एखादी गोष्ट जेव्हा घडत आहे त्या क्षणाला किंवा त्या वेळेला मी काय करत होतो? त्या प्रकल्पावरती काम करत होतो. पण इथे पुढे बघा काय म्हटलं आहे, फॉर 12 इयर्स. काय म्हटलं आहे? फॉर 12 वर्ष, आहे की नाही? तर 12 वर्षासाठी तुम्ही असं म्हणाल का की I was working on that project for 12 years? नाही, कारण तो जो कंटिन्युअस आहे तो त्या क्षणाची गोष्ट केली जाते. परंतु 12 वर्षाची गोष्ट आहे ना रे, मग 12 वर्ष जर एखादी क्रिया घडून येत आहे, 12 वर्ष जेव्हा एखादी क्रिया चालू आहे तेव्हा तुम्ही कोणता वापराल मग? Perfect continuous tense. तिसरं एक्झाम्पल तुम्हाला सांगतो. मी जर असं म्हटलं की I was drinking tea, तर म्हणजे काय? मी चहा पित होतो. ठीक आहे. परंतु जर मला असं म्हणायचं असेल की मी 5 वर्ष चहा पित होतो, तर मी असं म्हणणार, मी काय म्हणणार? I had been drinking tea for 5 years. चौथं एक्झाम्पल बघा, Had she been working here. आता इथं बघा, हॅड बीन पण आहे आणि वर्कला ING लागलेला आहे. मग ओळखणं तर खूप सोपं आहे. कोणता आहे? Past Perfect Continuous tense आहे. आता याचा अर्थ बघा, Had she been working here आणि शेवटी क्वेश्चन मार्क आहे, म्हणजे हा प्रश्न आहे. काय प्रश्न आहे? Had she been working here. Had आहे आणि बीन आहे म्हणजे एखादी क्रिया घडत आलेली होती. काय घडत, कोणती क्रिया घडत आलेली होती? वर्किंग. वर्किंग म्हणजे काय? काम करणे. शी म्हणजे ती, म्हणजे ती, हिअर म्हणजे इथे, म्हणजे ती इथे काम करत आलेली होती काय? ती इथे काम करत आलेली होती काय? किंवा याचा सरळ मराठीत काय होणार? ती इथे काम करत होती काय? परंतु इथे उद्देश विचारण्याचा हा एका क्षणाचा नाही आहे की एका पर्टिक्युलर क्षणाला ती इथे काम करत होती का, असं नाही. तर ती इथे काम करत होता म्हणजे काय, इथं काही दिवस तिनं काम केलेलं आहे का इथं ती, म्हणजे काही दिवस इथं ती काम करत होती का बा, असं विचारायचं आहे, आहे की नाही? तर त्या एका क्षणासाठी जर विचारायचं नसेल, काही कालावधीसाठी जर असेल विचारायचं, तर त्यावेळेस कोणता टेन्स वापरला जातो? Perfect Continuous tense वापरला जातो. तर असा आहे हा Past Perfect Continuous tense. ओळखणं तर खूप सोपं आहे. हॅड बीन असतो आणि वर्बला ING असतो. हे दिसलं की समजून जायचं हा Past Perfect Continuous tense आहे. ठीक आहे.